दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सहकार नगर येथील वृद्धाचे प्रेत अखेर कोरंभी येथे वैनगंगा नदीत आढळून आले. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा शहरातील सहकार नगर येथील मनोहरराव मिताराम साकुरे वय एकोणऐंशी वर्षे हे दिनांक सतरा जुलै रोजी घरी कोणालाही काहीही न सांगता मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस एम एकवीस तेवीसने घरून निघून गेले होते. त्याबाबत कुटुंबियांनी पोलीस स्टेशन भंडारा येथे गुमबाबत तक्रार दाखल केली होती. दरम्यान दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान मनोहरराव यांचा मुलगा वडिलांचा शोध घेण्याकरिता कोरंभी येथे गेले असता एका व्यक्तीचे प्रेत वैनगंगा नदीत पाण्यावर तरंगताना दिसून आले. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता प्रेत त्यांच्या वडिलांचे असल्याचे समजले. बोट चालविणाऱ्यांच्या मदतीने सदरचे प्रेत पाण्याबाहेर काढण्यात आले. सदरचे प्रेत हे मनोहरराव साकुरे यांचे असल्याचे स्पष्ट झाले. त्यांना बीपी, शुगर, दाताचा आणि डोळ्याचा त्रास असल्याने त्यांनी या आजाराला कंटाळून आत्महत्या केली असावी असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चोपकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक वीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.